शिवसेना सचिव व शिव चित्रपट सेना अध्यक्ष सुशांत शेलार यांच्यातर्फे पडद्यामागील तंत्रज्ञ व कर्मचारी यांना छत्री वाटप. शिवसेना मुख्यनेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार, संसदरत्न खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सचिव व शिव चित्रपट सेना अध्यक्ष सुशांत शेलार आणि शेलार फाउंडेशन यांच्या वतीने झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेतील कलाकार, पडद्यामागील कर्मचारी व तंत्रज्ञ यांच्यासाठी छत्री वाटप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या वर्षीही छत्री वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला होता आणि या वर्षीही छत्री वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. हा एक छोटा उपक्रम असला तरी त्या निमित्ताने एकमेकांच्या भेटीगाठी होतात, आपलेपणा वाढतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना संपूर्ण चित्रपट इंडस्ट्रीबद्दल आपुलकी आहे आणि ती आपुलकीची भेट म्हणून आज हा कार्यक्रम घेण्यात आला आहे, असे यावेळी सुशांत शेलार म्हणाले. ठाणे घोडबंदर येथील अंतरा स्टुडिओमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी कलाकारांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. यावेळी टीव्ही मालिकेतील कलाकार हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, पल्लवी वैद्य, निखिल राजू शिर्के, अक्षया देवधर, जान्हवी तांबट, अनुजा ठाकरे, कल्याणी जाधव उपस्थित होते, तर मालिकेतील तंत्रज्ञ व पडद्यामागचे कर्मचारी उपस्थित होते.
अ, मला वाटतं हा खूपच अ, छान उपक्रम आहे आणि अ, एकतर कसं आहे की अ, आम्ही ज्या प्रकारे काम करतो, बरेच लोक हे अ, लांबून लांबून येतात. कधी कधी छत्री अ, विसरली जाते, एखादी तुटलेली असते, ती रिपेअर करायची राहून जाते आणि मग शूटिंगला वेळेवर तर पोचायचं असतं, त्यामुळे बरेच हाल सहन करून भिजत लोक पोचतात. तर मला असं वाटतं की अम, अ, सुशांत आणि अ, शिवनेचा शिवसेनेचा हा जो उपक्रम आहे तो खरंच अ, म, खूप अ, छान आहे की जे कलाकार तुमच्या समोर नसतात पण त्यांच्यामुळे आम्ही तुमच्या समोर येऊ शकतो, अशा कलाकारांना कलाकारांचा विचार करून त्यांना छत्री वाटप करणं. आणि आता मगाशी सुशांत म्हणाला की ही छोटी गोष्ट आहे, पण मला वाटतं ही छोटी गोष्ट नाही आहे, कारण आत्ता माझा मेकअप आर्टिस्ट मला म्हणाला, अरे अ, मला एक दुसरी मिळणार बरं का, मागच्या वर्षी पण सुशांत सरांनी आमच्या सेटवर येऊन दिली होती, तर त्यांच्याकरता खूप मोठी गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की त्याकरता अ, सुशांतचं संपूर्ण चित्रपट शाखेचं, शिवसेना चित्रपट शाखेचं मी अभिनंदन करतो आणि हा उपक्रम अ, असाच अ, चालू राहील अशी अ, आशा करतो.
सर, वाटतं की आपण तीनशे पासष्ट दिवस या सगळ्या कलाकारांसाठी काम करत असतो. प्रत्येक वेळेला त्याची जाहिरात करणं किंवा पब्लिसिटी करणं हे मला माझ्या तत्वात बसत नाही. पण आज तुम्ही कुठल्याही मराठी कलाकाराला विचारलं तर चोवीस तास फोन ऑन असतो आणि अं, ज्यांना ज्यांना माहिती आहे की कुठे हॉस्पिटल असेल किंवा शाळेच्या काही गोष्टी असतील, कॉलेजच्या काही गोष्टी असतील, कुठे अ, अडीअडचण असेल, तिथे चित्रपट सेनेचे प्रत्येक कार्यकर्ते, प्रत्येक पदाधिकारी हे मदतीसाठी धावून जातात. आणि नुसताच हा उपक्रम नाही तर चिरायूच्या माध्यमातून पडद्यामागच्या कलाकारांचा सन्मान सुद्धा गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण करतो आणि वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने पण आपण कलाकारांना, पडद्यामागच्या कलाकारांना विविध गोष्टींची मदत करत असतो. ही फक्त एक औपचारिकता आहे आणि मला असं वाटतं की सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री असताना गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जे काही काम केलं आहे ते सर्व श्रुत आहे. त्याच्यामुळे मी वेगळं ठाण्यात येऊन सांगणं हे म्हणजे फारच सगळ्यांनाच महाराष्ट्रात माहिती आहे. अख्ख्या महाराष्ट्राने त्यांना सगळ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून संबोधलं जातं आणि ज्यांना चित्रपट कलाकारांविषयी किती प्रेम आहे, आपण वर्षावरती ज्या पद्धतीने कलाकार मंडळी गणपतीची आरती करायला येतात हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मग ते बॉलिवूडमधले करा बॉलिवूडमधले कलाकार असतील, मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकार असतील, त्यांचं विशेष प्रेम आहे आणि ही एक त्यांच्या वतीनं ही एक भेट पडद्यामागच्या कलाकारांना शिवसेनेच्या वतीनं आणि शिवचित्रपट सेनेच्या वतीनं देण्यात आली आहे आणि त्याचा सगळ्यांनी आपुलकीने स्वीकार केला, त्याबद्दल मी सगळ्या आमच्या पडद्यामागच्या कलाकारांचं मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you.
सुशांतचं कौतुकच आहे, आमची खूप जुनी मैत्री आहे आणि कलाकार आणि त्यानंतर चित्रपट सेनेमध्ये जेव्हा त्याचा प्रवेश झाला आणि त्या तेव्हापासूनची आत्तापर्यंतची त्याची कामं म्हणजे त्यांनी जे जे उपक्रम हातात घेतलेत ते सक्सेसफुल झालेत. आणि फक्त आत्ताच्या ह्या सेटवरती नाही, मी त्या फिल्म सिटीला सुद्धा तो एकदा सेटवर आला होता, तिथेही त्यांनी येऊन भेट दिली होती. आणि बॅकस्टेजचे जे कलाकार असतात त्यांच्या काय गरजा आहेत ह्या जाणून ते त्याच्यावरती काम करतात. म्हणजे काही जण असतात की नुसतंच बघतात आणि अच्छा अच्छा गरज आहे का, ओके, पण त्याचं तसं नाही आहे. म्हणजे त्यांनी अगदी हिरिरीने सगळं शेवटपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे ही जबाबदारी घेऊन ते काम करतात. चिरायूचा पण आता उल्लेख केला त्याबद्दल पण मला बोलायचं बोलावंसं वाटतं की बॅकस्टेज जे वर्कर्स असतात आणि कलाकार असतात त्यांचा मान कधीच होत नाही. पण शिवसेनेच्या वतीने चित्रपट चित्रपट सेनेच्या वतीने शेलार मामा फाउंडेशन यांच्या अंतर्गत ते हा उपक्रम राबवत असतात आणि तो सक्सेसफुली गेले कित्येक वर्ष कार्यरत आहेत त्यात ते. आणि मला म्हणजे मला खरं तर शुभेच्छा द्यायच्या आहेत, कारण इतके वर्ष जो चालू असलेला उपक्रम आहे तो सक्सेसफुल झाला आणि यापुढेही सक्सेसफुल होईल त्यासाठी. Thank you.
ना काय आता हे काही नवीन नाही आहे, कारण मला वाटतं शिवसेना ही एक अशी गोष्ट आहे की जी त्या त्या वेळेची ती ती गरज ओळखून मदतीचा हात नेहमी पुढे करत असते. सो माझे मित्र आणि आपले खूप मोठे कार्यकर्ते सुशांतजी शेलार इथे आहेत आणि मला वाटतं ते असल्यामुळे एकंदरीत चित्रपटसृष्टी, नाटक किंवा टेलिव्हिजन मराठीत स्पेशली आम्हाला कुणीतरी आधार आहे असं एक फिलिंग असतं आणि शिंदे साहेब किंवा सगळी शिवसेनाच मला वाटतं आमच्यासाठी नेहमीच खंबीरपणे उभी असते. आणि आजचं हे जे स्तुत्य कार्य आहे की पावसाळ्याच्या दिवसात खरंच ही सगळी जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी अशी काहीतरी भेट येणं, त्यांनाही वाटतं की शिवसेना ही जी इतकी मोठी पॉलिटिकल पार्टी आहे त्यांना आपल्याबद्दल काहीतरी वाटतंय. आणि मला वाटतं ही भावना जेव्हा एखादी पॉलिटिकल पार्टी लोकांच्या मनापर्यंत आणते त्याच्यापेक्षा मोठं काही नाही. सो खूप खूप आभार तुमचे आणि येस, असंच कार्य तुम्ही करत आलेला आहात, करत राहाल आणि नमस्कार आणि thank you, खूप खूप आभार.